सुटला सुटला गड क्रमांक 17 सुटला.
हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान माळशिरसकरांचं एक नामवंत मैदान आणि पारंपरिक मैदान. आणि या मैदानातला गाडी क्रमांक 17 पळतोय, ज्या 17मध्ये एकूण 6 गाड्या पळत आहेत. 6 गाड्यांचा रणसंग्राम रंगलेला आहे. कोण होतोय 17वा बैलगाडी मालक गटपास वाटचाल सेमीकडं. गाडी क्रमांक 17चा निकाल, 17चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आराध्या बनसे पाटील खंडस या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं त्यामध्ये बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
घ्या 18 लावून घ्या. 1 वती ओम साईराम प्रसन्न जय मल्हार प्रसन्न कुमारी ज्ञानेश्वरी प्रमोद सेठ आगोणी चाळीसगाव. 2 वती खंडवसन भारत प्रेमी मोडनिंब. 3 वती श्रीराम समर्थ जय जय रघुवीर समर्थ पवार माळा उंबरगाव तालुका पंढरपूर. 4 वती दीपक सेठ पाटील विंधणे. 5 वती कैलासवासी गुलशन मुलानी वडगाव जयराम स्वामी. 6 वती राजू शेठ भोसले स्वराज 855 फॅन्स क्लब धामनेर. तास क्रमांक 7 वती आई तुळजाभवानी राजतोरण मिसळ हाऊस सचिनांना बांदल दिडगर भोर.